नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, 2018पासून आपण मेडिकल ॲडमिशन प्रवेश प्रक्रियेमध्ये, इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन करतो. सुरुवातीच्या काळामध्ये जवळजवळ आपण बऱ्याचशा ॲडमिशन प्रक्रिया करायचो. कालांतरानं जशी जशी विद्यार्थी संख्या मेडिकलची, इंजिनिअरिंगची वाढली, त्यानंतर काही ब्रांचेसचे आपण ॲडमिशन करणं हळूहळू बंद केले. एक ठराविक मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या चार स्ट्रीमचे कोर्सेसचे ॲडमिशन आपण आताही करतो. आत्तापर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स आपण महाराष्ट्रात केले, महाराष्ट्राबाहेरही केलेले आहेत. आता जे विद्यार्थी मेडिकलची तयारी करत असतील तर जरुरी नाही की सगळ्या जणांना मेरिटवरच ॲडमिशन मिळतं. तसं असतं तर कुठल्याही कॉलेजला मॅनेजमेंटच्या जागाच असल्या नसत्या. थोडक्यात सांगायचं काय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाचा विषय तुम्हाला मला शेअर करायचा आहे की ज्याच्या ज्याची जी परिस्थिती आहे, ती मार्कांची असेल, ती आर्थिक परिस्थिती असेल, तर त्यामध्ये कुठले कुठले ऑप्शन्स आपल्याला उपलब्ध आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमचं आहे. याचा अर्थ तुम्ही ते 100% तर आम्ही सांगतो तसंच करा किंवा आम्ही दिलेले पर्यायच तुम्ही निवडा असा त्याचा अर्थ होत नाही. आता हे सगळं सांगण्यामागचं एक कारण असं आहे, काल आपण महाराष्ट्रासह अदर स्टेटमध्ये BMSला साधारण जस्ट क्वालिफायपासून 200च्या दरम्यान जर विद्यार्थ्याला मार्क असतील तर कुठे कुठे ॲडमिशन होऊ शकतात त्याविषयी सविस्तर माहिती दिलेली होती. परंतु का कुणास ठाऊक मला माहीत नाही, काही लोकांच्या पोटात ते दुखलं आणि त्यांनी चुकीच्या कमेंट यूट्यूबला केल्या. सोशल मीडिया आहे, नॉर्मली बऱ्याच जणांना जे तर बरेच जण जे आहेत ते नॉर्मली चुकीच्या कमेंट करत नाही, परंतु काही लोकांचं कदाचित काही ठरवून असेल तर एक दोन लोकांनी चुकीच्या कमेंट केल्या. अर्थात त्यांना मी त्या ठिकाणी उत्तर देण्याचाही प्रयत्न केला, परंतु अशा लोकांना मी ब्लॉक केलं तर ते काय परत कमेंट करू शकत नाही किंवा परत नवीन काय यूट्यूब अकाउंट क्रिएट केलं तर परत कमेंट करायला परत ब्लॉक करता येईल. परंतु आम्ही जे काम करतो हे जरी आमचा व्यवसाय म्हणून काम असलं तरी आमच्या कामातून तुम्हाला मदत होते. असे अनेक विद्यार्थी आहेत, पालक आहेत की ज्यांचं केवळ मार्गदर्शन नसल्यामुळं, माहिती नसल्यामुळं ॲडमिशन झालेलं नाही आहे. माझ्याकडे ऑलरेडी एक व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे मी. माझ्याकडं 2 दिवसापूर्वी भंडाऱ्याहून पालक आले होते. भंडारा मला वाटतं संभाजीनगरपासून किमान 900 किलोमीटर तरी असेल. तर 2023मध्ये त्यांची 40,000 रुपयाची फसवणूक झाली. 40,000ची नागपूरला एका व्यक्तीनं पैसे घेतले, ॲडमिशन प्रक्रिया काही केली नाही, शेवटपर्यंत करतो करतो म्हटले, ॲडमिशन झालं नाही, वर्ष विद्यार्थ्याचं वाया गेलं.
मागच्या वर्षीसुद्धा परत 20,000 रुपये भरले एका जणाकडं, त्यांनीसुद्धा त्याचं काम केलं नाही. होईल, आता होईल, तेव्हा होईल. ते पालक स्वतः म्हटले की माझं IQ कोट्यातून ॲडमिशन करून द्या, मी फीस भरायला तयार आहे. तरीही संबंधित व्यक्तीला ते ज्ञान नसल्यामुळं त्या विद्यार्थ्याचं वर्ष वाया गेलं. आता आम्ही जेव्हा हे व्हिडिओ पोस्ट करतो याचा उद्देश फक्त आमच्याकडे ॲडमिशन घ्या, आमच्याकडे ॲडमिशन घ्या हा नाही आहे. जर महाराष्ट्रामध्ये आज 2, 2.25 लाख, 2.5 लाख विद्यार्थी परीक्षा देतात नीट परीक्षा, तर त्यात फक्त काय MBBS option आहे का? तर नाही. MBBS आहे, BDS आहे, BMS आहे, BHMS आहे, फिजिओथेरपी आहे, BOTH आहे, BP&O आहे, BASLP आहे, वेटरनरी सायन्स आहे. ज्या मुलांनी फार्मसीचे एंट्रन्स दिला नाही त्यांना पण नीटच्या परीक्षेवर ॲडमिशनला जाता येतं. म्हणजे काय सांगायचं आहे, खूप सारे पर्याय आहे, परंतु तुमच्यापर्यंत योग्य माहिती जर आली नाही, पालक या क्षेत्रात रोज काम करतात का? तर नाही. ते कुठल्या तरी क्षेत्रात काम करतात ठराविक, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातलं त्यांना माहिती असतं. आम्ही याच्यात काम करतो म्हणून आम्ही हा प्रयत्न करतो की बा ही सगळी माहिती पालकांपर्यंत गेली पाहिजे आणि त्या माध्यमातून त्यांचं जे काय परफॉर्मन्स असेल, त्यांच्या पाल्याचं जो काय मार्क्स असतील त्यानुसार यांचं कुठे गणित बसवता येईल का, हे मार्गदर्शन आम्ही तुम्हाला करतो आणि जे मग इच्छुक असतील त्यांना आम्ही सेवा देतो. बरं, हे सगळं सांगत असताना आम्ही सांगितलं म्हणजे असंच करा असं काय आहे का? असं काही नाही. हा शासन निर्णय असतो का? नाही. आम्ही फक्त हे मांडायचा प्रयत्न करतो की जी काय एकूण परिस्थिती आहे, जे काय आपल्या पाल्याचे गुण आहेत त्यामध्ये आपल्याला आम्ही पर्याय सुचवतो. ज्याच्याकडे जी पैसे असतील, आर्थिक परिस्थिती असेल, ते पालक निर्णय करू शकतात. उद्देश एकच आहे की ही माहिती आपल्यापर्यंत जावी, त्यातून ज्यांना ज्यांना शक्य असेल ते त्यांच्या त्यांच्या परीनं ॲडमिशनसाठी प्रयत्न करतील. काही आमच्याकडे येतील, काही अजून कुठल्या लोकांकडे जातील. परंतु मला सांगायचं एकच आहे, कुणीतरी सांगणारा लागतो. आता काल एका व्यक्तीनं कमेंट केली की 130 ते 200मध्ये MBBS तर तुम्ही सांगायले भारताचं कल्याण होईल, असे काहीतरी कमेंट होत्या. अरे बाबा, तू टायटल वाचून कमेंट करतो का? कालच्या 130पासून 200 मार्कावर BMSचं, BDSचं, BHMSचं जे ऑप्शन आपण सांगितलं त्यामध्ये MBBSला ॲडमिशन करून देऊ असं आपण कुठेही उल्लेख केलेला नाही. सांगायचा मुद्दा असा आहे की बऱ्याचदा व्हिडिओ न पाहता काहीतरी टायटल वाचायचं आणि लगेच कमेंट करायची, हे थोडंसं बरोबर नाही. आम्ही पैसा घेतो, आमचा व्यवसाय आहे आणि आम्ही कधीही कुणाला कंपल्सरी करत नाही. माझ्याकडं दिवसभरात जवळजवळ आता फ्लो वाढलेला आहे, 20, 25, 30 लोकं येतात. मी प्रत्येकाला माहिती देतो. मी प्रत्येक जवळजवळ सगळे आलेले फोनसुद्धा मी घेतो. कुठूनही फोन येतात मला, महाराष्ट्रभरातून फोन येतात, काहीही विचारतात, इतके मार्क हे काही होईल का?
हे GR आहे का, तो GR आहे का, याची माहिती मिळेल का, जे जे शक्य होईल ती ती माहिती द्यायचा मी प्रयत्न करतो. मला हे अपेक्षितच नाही की सगळ्यांनी माझ्याकडे यावं. महाराष्ट्रामध्ये 2-2.25 लाख विद्यार्थी जेव्हा नीट परीक्षा देत आहे, आमची अपेक्षा किती आहे? 400-500 ॲडमिशन. ते तर असेही होतात, त्यापेक्षा जास्त होतात. म्हणजे आम्हाला जे अपेक्षित रेव्हेन्यू आहे, पैसा आहे, तो मिळतोच आहे, परंतु जे आमच्यापर्यंत येऊ शकत नाही त्यांना पण आमच्याकडून मदत व्हावी, इनडायरेक्टली त्यांनाही फायदा व्हावा म्हणून आपण यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट करतो. नॉर्मली यूट्यूब असेल, फेसबुक असेल, ही अशी साधनं आहेत की आपल्याला सगळ्यांना फ्रीमध्ये सगळीकडे उपलब्ध आहेत. त्यामधनं व्यवस्थित माहिती आपल्यापर्यंत येते आणि त्यातून विद्यार्थी व पालकांचा फायदा होतो. आता असे काही पेरेंट्स आहेत की म्हणजे माझ्याकडे जे पेरेंट्स येतात त्यांना मी पहिल्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करतो. प्रोसेस कशी असेल, ॲडमिशन कशा पद्धतीनं होईल, यासाठी आमची फीस किती आहे, हे माझ्याकडं लिखित स्वरूपात आहे. परंतु काही पालक असे आहेत, 1%, मागे पण मी एकदा असा व्हिडिओ पोस्ट केलेला की जे काम झाल्यानंतर त्यांना त्यांचा रंग बदलतात, ॲडमिशन प्रक्रिया झाल्यानंतर त्यांचा रंग बदलतो. जे की बोलून चालून व्यवहार आहे, ॲडमिशन फॉर्मवर आम्ही किती फीस घेणार त्याचा उल्लेख आहे, त्यांची तयारी होती तेव्हाच ते आम्हाला पैसे देतात, ॲडमिशन करून घेतात आणि नंतर परत पैसे मागतात. मग अशा वेळेस खूप वाईट वाटतं जेव्हा तुम्ही एखादा व्यक्ती 70-80 लाख रुपये भरून ॲडमिशन घेतोय, 1 कोटी रुपये, 1 कोटी 25 लाख रुपये भरून ॲडमिशन घेतोय, आम्ही सांगितलेली फीस आम्ही त्याच्याकडून ऑलरेडी घेतलेली आहे, त्याचं काम झाल्यानंतर तो म्हणतो आता फीस परत द्या. आणि जर आपण त्यांना सांगितलं की सर ही आमची फीस होती, ही आम्ही तुम्हाला सांगूनच घेतलेली आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला अकाउंटला पैसे दिले आहेत, कॅशमध्ये पण दिलेले नाही. तुम्ही जेव्हा तुमच्या अकाउंटमधून आमच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करता तर तुम्हाला माहिती ना की ही आमची फीस आहे, तेव्हाच तुम्ही करताय. तर अशा वेळेस हे यूट्यूबला चुकीच्या नाव म्हणजे फेक अकाउंटहून कमेंट करतात. मुळामध्ये मी व्हिडिओ नाही पण बनवले तरी मला ॲडमिशन्स होतात. संभाजीनगरसारख्या शहरामध्ये जवळजवळ नीटची तयारी करणारे जवळजवळ 30-35 हजार विद्यार्थी आहेत. यापैकी 22,000 मुलांनी तर फक्त संभाजीनगर शहरातून परीक्षा दिली. 400, 500, 600 ॲडमिशन, इतके ॲडमिशन्स केलेले आहेत. पहिली जनरेशन संपून आता त्याच घरातलं दुसरं लेकरू आता आमच्याकडे ॲडमिशनला आहे. असे खूप लोक आहेत.
की ज्यांचं पहिलं ॲडमिशन मी पूर्वी केलेलं आहे, आता दुसरा विद्यार्थी आलेला आहे. काही काही केसेसमध्ये तर दोन दोन विद्यार्थी ऑलरेडी ॲडमिशन होऊन नातेवाईक, मित्रपरिवार, भाऊ बहीण यांचे ॲडमिशनसुद्धा पालक आमच्याकडे घेऊन येतात त्यांच्या लेकरांचे. कारण एकच, मी स्वतः प्रत्येकाला वेळ दिलेला आहे, मी प्रत्येकाला सेवा देतो. महाराष्ट्रामधून कुठूनही कॉल आला तरी मी उत्तर देतो, माहिती देतो. माझे बरेचसे व्हिडिओ फक्त विद्यार्थी व पालकांचं ज्ञानात भर पडावी, कुठे ते चुकू नये याच्यासाठी आहेत. मी असं माझ्याकडे ॲडमिशन घ्या, माझ्याकडे ॲडमिशन घ्या असं मी म्हणत नाही. ज्यांना जिथं शक्य आहे तिथं घ्या. ज्यांना वाटतं की आपल्याला हे प्रोसेस प्रक्रिया आपण स्वतः करू शकतो, नका घेऊ. परंतु जेव्हा आम्ही चांगलं प्रामाणिक काम करतोय, तुम्हाला नाही कौतुक करतायत नका करू, पण चुकीच्या कमेंट करू नका. एखाद दुसरा पालक असतो, कधी कधी मला खूप वाईट वाटतं की इतके निर्लज्ज झाले काही लोक, म्हणजे त्यांना काही असं स्वतःचाही रिस्पेक्ट राहिला नाही, दुसऱ्याचा तर नाहीच. आपण काय लिहितोय, कुठे काय बोललं पाहिजे याचं काही तारतम्य नाही. काल एक व्यक्ती होती, सर्वेश काळे काहीतरी काहीतरी नाव होतं असंच, वयस्कर दिसत होता फोटोमध्ये, यूट्यूबला प्रोफाईलवर फोटो होता, पण बोलायचं तारतम्य नाही. नॉर्मली बऱ्याचदा सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीच्या कमेंट करायचं सवय लागलेला आहे. बऱ्याच जणांना वाटतं इथेही आपण असं काहीतरी लिहू, बडबड करू. आत्ता फक्त मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की कृपया आम्ही तुमच्यासाठी काम करतोय, तुमच्या ज्ञानात भर पडावी म्हणून काम करतोय. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला खूप पैसे द्यावेत अशी काय अपेक्षा नाही आहे. मेडिकल काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी आम्ही 7,000 रुपये घेतो. जे विद्यार्थी महाराष्ट्रभरात कुठेही राहत असतील ते आमच्यापर्यंत येऊ शकत नसतील, आम्ही त्यांना 10,000 रुपये घेतो. लोकांना वाटतं 10,000 रुपये घेतो, अरे 4-5 महिने सेवा द्यायची आहे, फॉर्म भरायचे आहेत, कॉलेज टाकून द्यायचे, सगळे अपडेट पाठवायचे, तुमचे 10 वेळेस फोन घ्यायचे आहेत, तुमचे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मग एवढी जर आम्ही तुम्हाला सेवा देतोय 3-4 महिने, 5 महिने, 6 महिने, आणि काही सगळी जबाबदारी आमची, रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनपर्यंत, एवढी मदत करणारा व्यक्ती 10,000 रुपयात मदत करतोय, 7,000त करतोय, मला तरी वाटतं की एकदम रिजनेबल अमाऊंट आहे. खूप पैसे आम्ही मागत नाही. हां, अर्थात जे मॅनेजमेंटचे ॲडमिशन्स असतील, जिथं पैसा खूप दिला जातो, मग ते महाराष्ट्रातले मॅनेजमेंटचे ॲडमिशन असतील, बाहेरच्या राज्यातले असतील, आम्ही तिथे पैसे घेतो. तर घेणार ना. जिथं महाराष्ट्रात BMS 30 lakh रुपये लागतात, 27 लाख रुपये लागतात, ते आम्ही बाहेर 12-13 लाखात करतो. मग तिथं जर आम्ही तुमचे 15 लाख रुपये, 13 लाख रुपये, 14 लाख रुपये वाचवतो, मग तिथं आम्ही 1,10,000 रुपये घेतो. काय वाईट आहे त्यात? तुमचे 14 लाख रुपये वाचवले ना. हे वाचले कसे? हे आमच्या ज्ञानामुळे वाचले ना. आम्ही प्रसंगी सोबत यायला तयार होतो. आम्ही पुढेही तुम्हाला 4-5 वर्ष अर्जी अडचण आली तर आम्ही मदतीला असतो. हे आम्ही यासाठी आम्ही पैसे तुमच्याकडून घेतले तर वाईट काय? थोडक्यात 99% पालक असे आहेत की ज्यांना पैसे द्यायला प्रॉब्लेम नाही, ते म्हणते, सर, आमचं काम झालं पाहिजे. ते आम्ही करतो. त्यासाठी प्रसंगी आम्हाला खूप त्रास होतो, एफर्ट्स घ्यावे लागतात, रात्रीचा प्रवास करावा लागतो, संबंधित ठिकाणी पोहोचावं लागतं, संबंधित लोकांना बोलावं लागतं, सगळी लिगल प्रक्रिया करावी लागते. थोडक्यात सांगायचं असं आहे की जेव्हा आम्ही तुमच्यासाठी एवढे एफर्ट्स घेतो आहे, तर कृपया चुकीच्या कमेंट करू नका. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही खूप सारे तुम्हाला अपडेट्स देणार आहोत. बऱ्याचशा बऱ्याचशा वेळेस तर म्हणजे आमच्यापर्यंत जर 400, 500, 600 ॲडमिशन जर झाले, तर त्याच्या पुढच्या लोकांना सेवा देणं आम्हाला पॉसिबल नाही. आम्ही घेत पण नाही, कारण प्रत्येकाला सेवा देणं शक्य नाही. कारण इथं ऑफिसमध्ये लिमिटेशन आहे, सगळ्या प्रक्रिया करायच्या असतात, जबाबदारीनं काम करायचं असतं. एकही फॉर्म चुकला तरी विद्यार्थ्याचं करिअरचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे खूप रिस्पॉन्सिबिलिटी आहे. काम इतकं सोपं नाही आहे. नॉर्मली बरेचसे लोक काउन्सिलिंगचं काम करतात. म्हणजे काय करतात? फक्त मॅनेजमेंटचे ॲडमिशन. तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला कुठे ॲडमिशन करायचं, हां चला या कॉलेजला घेऊन जातो, तुमची मॅनेजमेंटसोबत बैठक करून देतो, माझे पैसे द्या, मी मोकळा, तुम्ही मोकळे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया, त्याचे फॉर्म भरणं, स्कॅनिंग करणं, सगळ्या गोष्टी करणं खूप जबाबदारीचं काम आहे आणि आम्ही ते बऱ्याच वर्षापासून करतो आहे आणि अगदी काळजीनं करतो आहे. त्यामुळं मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की चुकीच्या कमेंट करणारे जे कोणी असतील, कृपया असं बोलू नका, चुकीचं काही कमेंट करू नका. आणि जे पण आम्ही तुमच्यासाठी करतो आहे, ॲप्रिशिएट नाही करता आलं तर काय हरकत नाही, परंतु यातून तुम्हाला जे चांगलं घेता येईल तेवढं घ्या, कंपल्शन काहीच नाही आहे. ठीक आहे, तर यापुढे जरा विचारपूर्वक कमेंट करा. Thank you, धन्यवाद.